आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या आणि आमच्या या संतांच्या मध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा सा उगम कुठे झाला अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली हे आमचं आधुनिक पांडित्य झालं ज्या दिवशी आईने पहिली ओबी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माचा भाई भाई ला ला ला, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा अरे असं म्हणणार आमचा सावता माळी त्यांनी ही भाषा जिवंत ठेवलेली आहे कार्टशाला जनाबाई मुक्ताबाई तर आपल्याला माहितीच आहेत की विठ्ठल आला आणि जनाबाई बरोबर दळायला लागला तांडायला लागला पाणी भरायला लागला जणी बैसली नाही आला पाणी नाही इसणाला गुद्मपोली भाषेत सांगते जणी बैसली नाही आला पाणी नाही इसणाला हाती घेऊनही घागरी देव निघाले तातडी जनावय लांब आल्या ही आमची मराठी भाषा आणि या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे या सगळ्यांना मिळून हे अभिजात पण आलेलं आहे जास्त आत्ता बोलत नाही पण आमचा हा विठू सगळ्यांना आपल्या पदराखाली घेणार आहे आपल्या सावलीखाली घेणार आहे या संतांच्या मध्ये अंत्यजय म्हणजे ज्याला आज आपण बी सी आणि ओबीसी वगैरे म्हणतो ही सगळी मंडळी त्याचे परमभक्त आहेत हे कुठल्याही शाळेत शिकले नाहीत त्यांना कोणीही शिकवलं नाही आणि तरीसुद्धा ते मराठीमध्ये काव्य करत होते याचा अर्थ मराठी फक्त लिखितमध्ये नाही ती बोलीतनं निर्माण झाली बोलीमधनं पसरली आणि म्हणून शिवाजी महाराजांना खेड्यापाड्यातले मावळे मिळाले भाषा ही जिवंत राहिली त्यांच्यामुळे आणि भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं कुठलीही भाषा आजही जगाच्या पाठीवर कुठे हिंडत असलो आणखीन मराठी शब्द ऐकायला आला तर आपण चमकून बघायला लागतो तुम्ही नागपूरचे का तुम्ही महाराष्ट्रातले का तर हे भाषेच आपले पण निर्माण करणारी भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे तोडणारी नाही